आणि
तुमचा तो प्लॉट ओके ना, हा प्लॉट का बरं खराब दिसतो मग?
त्या प्लॉटाला आम्ही फवारणी केलेली नाही आहे, त्या प्लॉटाला फवारणी केलेली नाही आहे. आणि ह्या प्लॉटाला इथून तिथून माझं 2.5 एकर क्षेत्र आहे, ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे.
अजून कोणाकोणाचं क्षेत्र होतं इथं?
आमचं
आमचं आहे अजून 2.5-3 एकर क्षेत्र आहे.
आमच्या अशीच परिस्थिती झाली ना, या अशीच झालेलं आहे.
पूर्ण ही अशीच परिस्थिती झालेली आहे. 1.5-2 लाख रुपये खर्च करून आता 1 रुपयात इतका सुद्धा कांदा वावरात चांगला नाही,
खर्चेला पैसे राहिले नाहीत आम्हाला.
भांडवलला सुद्धा पैसे नाही.
जे काही आमच्यावर जे कर्ज झालेलं आहे.
ते कर्ज आमच्यावर कर्ज आहे, कर्ज झालेलं आहे आमच्यावर. ते कर्ज कसं काय काढायचे?
व्याज काढून आम्ही कांद्यांना मक्ते दिले, रोप विकत आणलं होतं पुढे निर्मिती गुलाबीचे, ते आम्हाला इतकं म्हणजे तोटा झाला, आता फाशी घेण्याची वेळ आली आम्हाला.
व्याजाचे पैसे काढले
माझं स्वतःचं 5 एकर क्षेत्र होतं. मी त्याच्यात हे IPL कंपनीचं तणनाशक आणि ते त्याच्याबरोबर काय दिलं ते दुकानदाराने ते सगळं मिक्स करून फवारणी केली. तर माझं 5 एकर क्षेत्रामध्ये आज रोजी एक कांदाही उपटण्यासारखा का पाहण्यासारखा राहिलेला नाही आहे. तर ते क्षेत्र आणि ती ही सगळी शेती करताना मी आणि माझे वडील दोघं मिळून आम्ही शेती करतो. माझ्या वडिलांची वडिलोपार्जित 5 एकर शेती आहे, ती मी सांभाळतो. आणि त्या शेतीसाठी माझ्या वडिलांनी 5 का 7 लाख रुपये व्याजाने पैसे घेतलेले, तर ते सगळे पैसे न्यायला आजपर्यंत माझ्या हिशोबाने 1 लाख रुपये माझं भांडवल आजपर्यंत लागलेलं आहे. माझा उत्पन्न खर्च जर मला आज रोजच्या बाजारभावाप्रमाणे जर आजचा बाजारभाव आहे 2500 3000 रुपये प्रति क्विंटल, 5 एकरचा माल असा हिशोब जर केला तर माझं एकूण 15 ते 17 लाखाचं नुकसान झालेलं आहे. हे सगळं नुकसान कृषी अधिकारी, त्याच्यानंतर काय वरिष्ठ अधिकारी सगळे यांनी दखल घेऊन तात्काळ कंपनीकडे मांडणी मांडून आम्हाला आमची नुकसान भरपाई करून देण्यात यावी.
नाही तर आम्ही उपोषणाला बसू, नाही तर मग हां
अन्यथा नुकसान भरपाई जर नाही दिली तर आम्हाला ह्याच पुड्या खाऊन आत्महत्या करावी लागेल, याच्याशिवाय
हां हां,
लागली नाही तर आम्ही उपोषणाला बसू.
दुसरा पर्याय नाही.
तेच करायचंय.
बाया पोरं समजा आम्ही उपोषणाला.
आमचं 2.5 एकर.